ShivKranti TV, आपली माणसं आपल्या बातम्या, समाज मनाच्या कल्याणाच्या हिताच्या, अन्याय अत्याचार निवारणाच्या, ज्ञान विज्ञानाच्या, युवक विद्यार्थ्यांच्या, उद्योगधंद्याच्या, शेतकरी शेतमजुराच्या, आर्थिक राजकीय हिताच्या बातम्या. ओबीसींनो, जातीसाठी माती खाण्याची शपथ घ्या. राज्यात सध्या तरी शिरूर मतदारसंघात राष्ट्रवादीनं शरद पवार गट अमोल कोल्हे यांना, भाजपनं बीडमध्ये पंकजाताई मुंडे यांना, परभणीत महादेव जानकर यांना, बुलढाणा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीने वसंतराव मगर, बारामतीमध्ये ओबीसी बहुजन पार्टीनं महेश अण्णा सीताराम भागवत यांना उमेदवारी दिली आहे. भाजपा आघाडी असो की शिवसेना काँग्रेस, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी असो की अपक्ष असो, त्यांच्याकडून या मतदारसंघात जे ओबीसी उमेदवार निवडणुकीत उभे आहेत ते सर्व आपल्या वर्गाचे असून किमान महाराष्ट्रात तरी अगदी बोटावर मोजण्या एवढे ओबीसी समाजाचे उमेदवार आहेत. तेव्हा आता ज्या मतदारसंघात ओबीसीला उमेदवारी मिळालेली आहे तिथे तरी त्या मतदारसंघातील सर्व ओबीसी मतदारांनी कोणत्याही पक्षाचा विचार न करता निवडणुकीत उभा असलेला उमेदवार हा आपला ओबीसी आहे हे पाहूनच मतदान करावे असे सर्व मतदारांना आवाहन करतो. बुलढाणा मतदारसंघात बहुतांश माळी व ओबीसी हे भाजपाच्या विचारसरणीला बांधलेले दिसून येतात. परंतु एक लक्षात घ्या की ओबीसींनो, आजवर त्यांनी तुम्हाला लहान सहान पदं देऊन आमदारकी खासदारकी मात्र पिढी दर पिढी स्वतःकडेच ठेवत आले आहेत. तुम्ही बहुसंख्येनं असूनही तुम्हाला मात्र सतरंजा उचलण्याशिवाय कुठेही पुढे जाऊ दिलेलं नाही. सत्तेची पदे फक्त त्यांनीच उपभोगली आहेत. तुम्हाला कोरडा पुकळा दाखवून मोठेपणा देऊन खुश ठेवलं आणि त्यातच तुम्ही खुश आहात. तेव्हा आता तरी त्या अंधभक्तीतून बाहेर पडा व जातीसाठी माती खाण्याची वृत्ती आपल्या मनात निर्माण करा. भलेही उघडपणे तुम्हाला अडचणी येत असतील तर प्रचार करू नका, परंतु मतदान करताना मात्र समोरचा उमेदवार हा ओबीसी आहे याची जाणीव असू द्या व त्यालाच मतदान करा. ओबीसी मराठा आरक्षण आंदोलनामध्ये आपले नेते छगनराव भुजबळ यांनी ओबीसींसाठी महाराष्ट्रातील मराठा समाजाच्या विरोधात जाऊन भूमिका घेतली व ओबीसीचे आरक्षण वाचवले. त्या जरांगेने व त्याच्या काही चेलेचपाट्यांनी ओबीसीचा राष्ट्रीय नेता भुजबळ साहेब यांना शिवीगाळ केली. आजही तो जरांगे किंवा त्यांचे सर्व सहकारी व काही मराठा समाजातील कार्यकर्ते भुजबळ साहेब, पंकजाताई मुंडे, महादेवराव जानकर किंवा इतर ओबीसी उमेदवारांना मतदान करू नका असं जाहीरपणे सांगत महाराष्ट्रभर फिरत आहेत. पण तुमची ही भूमिका चुकीची आहे असं स्वतःच्या समाजातील लोकांना सांगणारा एकही मराठा नेता आजवर पुढे आला नाही. याचा अर्थ मराठा समाजाच्या या भूमिकाला महाराष्ट्रातील सर्व मराठा नेत्यांचा पाठिंबा आहे. हे असं सत्य नजरेसमोर असताना आता तरी तुमची डोळे उघडू द्या. नाही उघड समोर येण्याची हिंमत तर आपल्या अमूल्य मताचा वापर करून आपण सुद्धा महाराष्ट्रातील किती मराठी नेते पराभूत करू शकतो हे दाखवून द्या. ते म्हणतात ना की आम्ही तुमच्या भुजबळांना पाडू, तुमच्यात धमक नाही का? तुम्ही ते आव्हान स्वीकारून एका भुजबळांच्या मोबदल्यात त्यांचे किती नेते घरी बसू शकता हे एखादा दाखवून देण्याची वेळ आली आहे. तेव्हा बुलढाणा व महाराष्ट्रातील सर्व मतदारसंघातील ओबीसींना जाहीर आवाहन करतो की ही संधी वाया जाऊ देऊ नका आणि आपला ओबीसी उमेदवार ओळखून कोणत्याही पक्ष न पाहता ओबीसी उमेदवारालाच आपलं अमूल्य मतदान करून विजयी करा. धन्यवाद. ओबीसी सर्व बहुजन सर्व जातीसाठी माती खाल्ली पाहिजे हे जरी खरं असेल तरी उमेदवारानं सुद्धा जातीसाठी काम केलं पाहिजे. ज्यावेळी ओबीसींवर अन्याय झाला त्यावेळी जे नेते समोर आले नाही, लढ्यामध्ये सामील झाले नाही त्यांना निवडून आणण्यात काहीच मतलब नाही. जे समाजाचे उपयोगी पडतील त्यांनाच निवडून दिलं पाहिजे, मग ते कोणत्याही पक्षाचे असो, कितीही लहान मोठा नेता असो, चळवळीतल्या लोकांना खऱ्या ओबीसींना निवडून दिलं पाहिजे. ही काळाची गरज आहे. अन्यथा असे उंट निवडून दिले तर यांना वट कधी समजायला खायला मिळणार नाही. हे फक्त वट दाखवत फिरणार आणि आपणाला बेरोजगार करणार. सत्यमेव जयते.